हिंदू धर्मग्रंथामध्ये झाडं आणि वनस्पतींचं महत्त्व सांगताना असं म्हटलं जातं की जो व्यक्ती एक पिंपळ, एक कडुलिंब, बेल, करवंद, आंबा आणि चिंचेचं झाड लावतो त्या व्यक्तीला आयुष्यात कोणत्याच गोष्टींची कमी भासत नाही. पण घरात झाडं लावताना काही नियम मात्र लक्षात ठेवणं गरजेचं असतं. त्यातच घराबाहेर जर आंब्याचं झाड असेल तर ते लावणं शुभ असतं की अशुभ? वास्तुशास्त्रानुसार आंब्याच्या झाडाविषयी काय सांगितलं गेलंय चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 80% लोक अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यांनीही सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार आंब्याचं झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि घरातील रहिवाशांना अनेक फायदे मिळवून देणारं मानलं जातं. तुमच्या अंगणात किंवा बागेत आंब्याचं झाड असण्याचे फायदे काय आहेत ते आधी जाणून घेऊया. एकतर आंब्याची झाडं ही संपत्ती आणि विपुलतेशी संबंधित मानली गेले. असं मानलं जातं की आपल्या अंगणात किंवा बागेत आंब्याचं झाड असेल तर घरातील रहिवाशांना आर्थिक स्थैर्य आणि सौभाग्य प्राप्त होऊ शकतं. त्याही व्यतिरिक्त आंब्याचं झाड हे सकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करू शकतं आणि घरात एक संथ वातावरण निर्माण करतं असंही मानलं जातं. हे 5 घटकांच्या ऊर्जा संतुलित करण्यास आणि शांतता वाढविण्यात मदत करू शकते. शिवाय आंब्याची झाडं त्यांच्या औषधी गुणधर्मासाठी ओळखली जातात आणि असं मानलं जातं की त्यांच्यात उपचार शक्ती असते. असं म्हटलं जातं की आंब्याच्या झाडाची पानं, फळं आणि साल श्वसनाच्या समस्या आणि पाचन समस्यांसह विविध आजारांवर उपचार करण्यासाठी प्रभावी ठरू शकतात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आपल्या अंगणात किंवा बागेत आंब्याचं झाड असेल किंवा आपण आंब्याचं झाड लावलं तर घरातील रहिवाशांना नकारात्मक शक्तीपासून आणि वाईट आत्म्यांपासून संरक्षण मिळू शकतं. याचबरोबर आंब्याच्या झाडाचं आध्यात्मिक महत्त्वही आहे. आंब्याचं झाड अनेक संस्कृतींमध्ये पवित्र मानलं जातं आणि असं मानलं जातं की आध्यात्मिक वाढ आणि ज्ञान या आंब्याच्या झाडामुळे वाढीस लागू शकते. असं म्हटलं जातं की आंब्याच्या झाडाखाली ध्यान केल्यानं व्यक्तीला परमात्म्याशी जोडण्यास मदत मिळू शकते आणि आंतरिक शांती आणि स्पष्टताही मिळून येते. याही व्यतिरिक्त आंब्याचं झाड त्याच्या औषधी गुणधर्मासाठी ओळखलं जातं आणि असं मानलं जातं की आंब्याच्या झाडात उपचार करण्याची शक्ती आहे. पाचक समस्या, श्वसन समस्या आणि त्वचा विकार यांच्यासारख्या विविध आजारांवर उपचार करण्यासाठी आंब्याचं झाड अत्यंत प्रभावी असल्याचं म्हटलं जातं. याचबरोबर आंबा हा फळांचा राजा मानला गेलाय. हिंदू धर्मात शुभकार्याप्रसंगी आंब्याच्या पानाला खूप महत्त्व दिलं गेलं. कोणत्याही धार्मिक कार्यात आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. सजावटीसाठी आंब्याची पानं घराच्या दरवाजाला लावली जातात. आंब्याची पानं पूजेदरम्यान वापरली जातात. कोणतंही शुभकार्य आंब्याच्या पानांची डहाळी लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. शिवाय आपल्याकडे शुभकार्यात घराला तोरण लावताना आंब्याची पानं किंवा डहाळी लावण्याची प्रथा आहे. फक्त दरवाजावरच आंब्याची पानं लावत नसून पूजेदरम्यान कलशाच्या बाजूनेही पानं लावली जातात.
पण पूजा शुभ कार्यात आंब्याचीच पानं का वापरली जातात? तर पूजेमध्ये आंब्याची पानं महत्त्वाची असतात, कारण सनातन धर्मग्रंथानुसार आंब्याचं झाड हे मेष राशीचं प्रतीक मानलं जातं. अशी मान्यता आहे की राशी मेष असल्यामुळे आंब्याचं झाड सर्वात शुभ मानलं जातं. ज्या घराजवळ आंब्याचं झाड लावलं जातं त्या घरावर देवी देवतांची कृपा सदैव असते असंही म्हणतात. यामुळेच आंब्याच्या पानांचा वापर घर, दुकान किंवा इतर कोणत्याही शुभ कार्यात केला जातो. घराच्या, दुकानाच्या दारावर हार घालायचा असो किंवा पूजेत वापरायची पानं असो, आंब्याची पानं नेहमी मागवली जातात. आता काही ठिकाणी आंब्याचं झाड नसतं म्हणून तिथे शुभकार्यासाठी विड्याची पानं वापरण्यात येतात. हे पर्याय असू शकतात, परंतु आंब्याच्या झाडाचं पावित्र्य काही वेगळंच आहे. कोकिळासुद्धा या झाडालाच आपलं सहचर समजून यावर बसून आपली मधुर आवाज काढते असंही म्हणतात. शिवाय आंब्याच्या मंजिरीनं कामदेवाची पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे धार्मिक मान्यतेनुसार आंबा हा भगवान हनुमान यांचं आवडतं फळ आहे. त्यामुळे जिथेही आंबा आणि आंब्याची पानं असतात तिथे भगवान हनुमानाची कृपा असते असं सुद्धा सांगितलं जातं. शिवाय आंब्याचं झाड या नावाचा पर्याय आहे रसाल. अर्थात ज्याप्रमाणे नृत्यरसांमध्ये शृंगार रस श्रेष्ठ, त्याचप्रमाणे भोजनात मधुर रस श्रेष्ठ आहे, अगदी त्या प्रकारे झाडांमध्ये रस या दृष्टीनं आंब्याचं झाड सर्वश्रेष्ठ मानलं जातं. याचबरोबर आंब्याच्या झाडाविषयी एक कथाही प्रचलित आहे. कागभुशुंडीजी हे पर्वतावर राहत होते आणि ते जेव्हा जी मानसिक पूजा करायचे ती पूजा आंब्याच्या झाडाखाली उभे राहूनच करायचे. या प्रकारच्या पूजेत कोणत्याही सामग्रीची गरज नसते, म्हणूनच म्हणतात की आंब्याच्या झाडाखाली मानस पूजा करणं योग्य आहे. हेच कारण आहे की 5 वृक्ष ज्यात पिंपळ, वड, पाकर, गुलर आणि आंबा या 5 झाडांची पानं मांगलिक कार्यामध्ये ठेवली जातात. त्यातूनही आंब्याचं पान सर्वश्रेष्ठ असल्याचं मानलं जातं. तर घराबाहेर आंब्याचं झाड असेल तर या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हीसुद्धा नक्की लक्षात ठेवू शकता किंवा आपल्या घराबाहेर किंवा बागेमध्ये आंब्याचं एक तरी झाड नक्कीच लावू शकता. तुमच्याकडे सुद्धा तुमच्या घराबाहेर किंवा बागेत आंब्याचं झाड आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.